मूळचे मध्य प्रदेशातून आलेले काही जण महाराष्ट्रात भाषावादाचा कट रचत आहेत. मराठी विरुद्ध अन्य भाषा हा वाद उकरून काढून सनातन धर्म संपवण्याचा डाव रचला जातोय, अशी टीका सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर यांनी केली. इचलकरंजी इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. हिंदू धर्माचं नुकसान टाळण्यासाठी आणि भाषा, प्रांत, जातीपातीचा भेदभाव न करता हिंदू संघटन बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचंही त्यांनी सांगितलं.
देहरादून, उत्तराखंडमधील सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर हे इचलकरंजी दौऱ्यावर आले होते. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्सच्या वतीनं डॉक्टर खट्टर यांचं आदी अनादी अनंत सनातन या विषयावर व्याख्यान पार पडलं. यावेळी डॉक्टर खट्टर यांनी धर्मांधांशी लढण्याऐवजी सनातन धर्माचा प्रचार करणारे आणि त्यांचे भक्त एकमेकांविरोधात लढत आहेत. यामुळे स्वतःला उंचावण्याच्या स्पर्धेत सनातन धर्माचं नुकसान होण्याचा धोका आहे. भाषा, प्रांत किंवा जातीचा भेदभाव न बाळगता हिंदू संघटनांना बळकट करण्यासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. पोलिसांची नजर नेहमी केवळ हिंदुत्ववादी प्रचारकांवरच असते. या उलट इतर धर्मियांच्या फतव्यावर मात्र कोणतीही कारवाई केली जात नाही. हा उघड उघड पक्षपातीपणा आहे. ऑपरेशन सिंदूरची चर्चा केली जाते, मात्र BCCI कोट्यावधीच्या निधीसाठी पाकिस्तान विरुद्ध सामना खेळवते. हा दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. तरुणांनी आपल्या संस्कृतीचा योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी राजतिलक लाहोटी, अरविंद कुलकर्णी, सनतकुमार दायमा, रोहन हेरलगे, शिवदयाल पलोड, सौरभ काबरा, सागर लखोटिया, राहुल बाहेती यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.